शरीर तुम्हाला काही सिग्नल देतं.
बरं.
जसं व्हिटॅमिन बी ट्वेल्वमध्ये थकवा जाणवतो, तसं ह्याच्यात सुद्धा थकवा जाणवणं, विकनेस येणं, चिडचिडेपणा वाढणं, कॉग्निटिव्ह फंक्शन येणं हे अ, ह्याच्यात पहिल्यांदा दिसायला लागतात.
हं.
सगळ्यात जे कॉमन सिम्पटम पेशंट सांगतो ते त्याला लोअर मसल जे असतात, काफ मसल्स, आपल्या पायाच्या पिंढऱ्या या अ, श- जास्त दुखायला लागतात.
हं, हं. हं, हं.
नंतर मग बोन्स आणि मसल्समध्ये पेन सुरू होतं, फटीग जाणवायला लागतो, थकवा जाणवायला लागतो आणि खूपच दुर्लक्ष केलं तर मग फ्रॅक्चर, म्हणजे तुमचं वय जास्त असेल साठ सत्तर तर साध्या साध्या गोष्टींमध्ये बोन फ्रॅक्चर होण्याची अ, शक्यता वाढती किंवा चालता चालता लेग क्रॅम्प्स होणं, म्हणजे नॉर्मल आपण जिना उतरता उतरताच क्रॅम्प येतो पाय पायामध्ये किंवा पाय मुरगाळणं ज्याला आपण म्हणतो, लेग स्प्रेन्स वगैरे हे कॉमनली दिसायला लागतात.
हं, हं. बरं.
आणि त्याच्याकडे पण आपण दुर्लक्ष केलं तर मग पुढे गेल्यानंतर it leads to lifestyle disorder, ज्याच्यात प्रामुख्याने डायबिटीस आहे, थायरॉइड डिसऑर्डर आहे, पीसीओडी, हार्मोनल इम्बॅलन्स हे कॉमनली दिसतात.
बरोबर.
आणि त्याच्यानंतर मग तुम्हाला coronary artery diseases, ischemic heart diseases हे अजूनही कॉन्ट्रीब्युटिंग फॅक्टर त्यात दिसायला सुरुवात होते.
बापरे!